नमस्कार फ्रेंड्स, uja sangalikar या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नववारी साडी स्टिचिंग, प्लेन नववारी साडी स्टिचिंग, जिजाऊ साडी पण म्हणतात याला, तर ती आपण कटिंग विथ स्टिचिंग बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्टार्ट करूया. सुरुवातीला आपण अस्तर कट करणार आहोत. तर ऑलरेडी मी हे अस्तर कट केलेलं आणि त्याच्यावरच तुम्हाला सांगते. पूर्ण उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं. नंतर ना हे सीटचा तिसऱ्या भागाचा हा बॉक्स करून घ्यायचा. हा असा पूर्ण बॉक्स करायचा. जसं पायजम्याचं कट करतो आपण पंजाबी ड्रेसच्या, सेम तसंच आहे, फक्त याला किस्तक येत नाही आहे आणि नेफा येत नाही आहे. तर आता हा आपला बॉक्स केल्यानंतर ना पुढे 2 इंच घ्यायचं आणि हा सीटचा शेप घ्यायचा आणि पुढे 1 इंच मार्जिन ठेवायचं. खाली बॉटमचा अर्धा भाग घ्यायचा. इथे 12 बॉटम आहे तर आपण 6 इंच घेतलेला आहे आणि 1 इंच मार्जिन ठेवलेलं आहे. हे असं पूर्ण हे जोडून घ्यायचं रेष आखून. हा आपलं झालं पायकट. आता आपण पदर कट करणार आहोत. तर साडी पूर्ण प्लेन अशी डाव्या बाजूला पदर येईल सुलट बाजूने तसं घ्यायचं आणि 2 मीटर खून करायची. खाली पण 2 मीटरवरती खून करायचं आणि त्याच्यापेक्षा 10 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि हा असा तिरका कट मारायचा. आपला हे पदर कट करून झालेला आहे. आता आपण 2 पाय कट करूया. तर त्यासाठी आपण जे अस्तर कट केलं होतं त्याचा जो सीटचा शेप असतो ते मोजायचं, कारण ते एक्स्ट्रा असतं, त्यामुळे ते मोजून त्याचं डबल कापड काढायचं, कारण आपल्याला 2 पाय काढायचे आहेत, त्यामुळे डबल घ्यायचं, असं डबल घडी करून घ्यायचं आणि हे आपले असं ते 2 पाय कट करायचे. आता ह्याचेच आपण 2 भाग करणार आहोत, म्हणजे हे आपले 2 पाय कट झालेले आहेत. हे आपण कपड्यामध्ये साडी शिवत आहोत. बघा, हा एक पाय आपला तयार झालेला आहे आणि हा खाली आहे तो दुसरा पाय. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा आपला दुसरा पाय झाला आहे. आता आपण कास्टा कट करूया. तर इथे आपण उंची अधिक 10 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जेवढी आपली उंची आहे, आता 36 उंची आहे तर आपण याच्यामध्ये एक 10 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि 10 इंचाचाच परत बॉक्स करायचा आहे, म्हणजे इकडून पण. आणि सुट्टी बाजू आपल्याकडे ठेवायची, म्हणजे काठाची, आणि बंद बाजू पुढे ठेवायची आणि हा असा चौकोन करून घ्यायचा. आणि बंद बाजूच्या बाजूला 6-6 इंचाचं मार्क करायचं कोणत्याही एका बाजूला आणि तिथून हा गोलाकार असा शेप द्यायचा आणि त्याच बाजूला वरती सीटचा शेप द्यायचा. मग अस्तरचा आपण कट केलं आहे तेच आपण पाय ठेवायचा आणि सीटचा शेप कट करून घ्यायचा. 1 इंचाचं मार्जिन तिथे पण मार्किंग करून घ्यायचं आणि हे कट करून घ्यायचं.
कट केल्यानंतर ना 1 इंचाचं आपण मार्किंग केलं आहे, तिथे नॉच मारून घ्यायचं, म्हणजे आपलं बरोबर तिथे फिटिंगला शिवता येते. आता जे आपण अस्तर कट केलं होतं ते असं अंथरून त्याच्या बाजूला एका खालच्या बाजूला आखून घ्यायचं, दुसऱ्या पुढच्या समोरच्या बाजूला वरच्या बाजूने आखून घ्यायचं, म्हणजे आपले तिथे आपल्याला प्लेट्स घालायच्या आहेत. आता हे कपड्याला आपण लेस लावून घेतलेली आहे प्लेन कापड असल्यामुळे. आता आपण हे असं बरोबर सेंटरला ठेवून जे कापड एक्स्ट्रा आहे आणि जिथे आपण आखलेलं आहे तिथे या अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. तुम्ही इथे पिन लावून घेतल्या आणि सिक्युअर केलं तरी चालेल, म्हणजे शिवायला सोपं जातं. तर पायजम्याचा आपण खालचा बॉटम आहे तो पहिल्यांदा शिवून घेणार आहोत. तर ती टीप मारल्यानंतर ना दोन्ही ह्याचं सेंटर घ्यायचा आणि बरोबर सेंटर ठेवून पिनने सिक्युअर करून घ्यायचं, म्हणजे आपलं कापड हलणार नाही आहे. हे शिवायला थोडंसं अवघड जातं, कारण पायजमा आपला तिरखा कट असतो आणि वरचं कापड हे सरळ असतं आणि त्या तिरक्या शेपनुसार शिवावं लागतं आणि अस्तर खाली ठेवावं लागतं. तर थोडंसं बघून बघून हे, मग त्यासाठी तुम्ही पिन ना लावून सिक्युअर केलं म्हणजे तुम्हाला पिन लावले तिथून बाबा टीप घ्यायची आहे हे पण लक्षात येईल. तर मी आता हे तसंच प्लेट्स घालते आहे, जिथं जिथं आपण मार्किंग केलं आहे तिथे प्लेट्स घालायच्या आहेत. साधारण अर्ध्या अर्ध्या इंचाची प्लेट घालायची आहे. तुम्ही जर तुमच्याकडं जर जास्त कापड असेल किंवा जास्त एक्स्ट्रा उंची असेल तर हे 42चा पन्ना आहे, साडीचा पण तेवढाच असतो, पण एक्स्ट्रा तुम्ही साडी जॉईन करून जर पुढे वरती वाढवले तर मग जास्त प्लेट्स बसतात. वरती पण आपण बरोबर सेंटर करून दोन्ही कपड्याचा, अस्तरचा आणि कपड्याचा पिन लावून घेतलेली आहे आणि सीटचा शेप आहे तिथे पण आपण पिन लावून घेतलेले आहे, म्हणजे कापड आपलं हलणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला टीप मारता येईल. आता हे आपण एक्स्ट्राचं जे कापड आहे तिथे जिथे आपण आखलेलं आहे तिथे प्लेट्स लावून सीटच्या शेपपर्यंत शिवून घ्यायचं. परत सुई अशीच ठेवायची, दाब उचलून कापड वळवून घ्यायचं आणि सीटचा शेप हा असा शिवून घ्यायचा. अगदी शेपनुसार हे शिवून घ्यायचं. आता एक्स्ट्रा आहे ते कापड आपण कट करून घेऊया. वरती आपण पिन लावून घेतलेलं हे आता सरळ तसंच शिवून घ्यायचं, अस्तर आणि कापड जॉईन करून घ्यायचं. तर जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत शिवायचा, तिथून परत असं वळवून घ्यायचं कापड आणि सीटचा शेप आहे त्याप्रमाणे शिवून घ्यायचा. पण इथे पण आपल्याला प्लेट्स घालायच्या आहेत, तर ह्या अशा बघून बघून आखलेलं आहे तिथे, इथे पण तुम्ही पिन लावून सिक्युअर करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला म्हणजे इझी जाईल शिवायला. आता आपण हे सीटच्या सेपपर्यंत असे प्लेट्स घातलेले आहेत. खालून बरोबर कापड असं पकडायचं, म्हणजे काय किती एक्स्ट्रा राहतं आहे त्याप्रमाणे आता तिथे प्लेट्स घालायच्या आणि सीटच्या सेपपर्यंत असं व्यवस्थित शिवून घ्यायचं. त्यांना तसंच कापड फिरवून परत आता आपल्याला बॉटमचा जसा तिरका सेप आहे त्याप्रमाणे तिरकं बरोबर अस्तर शिवून घ्यायचं. तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल डायग्रामसह तर मी बोर्डवरती नक्की हे करेन, पण त्यासाठी जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कटिंग आणि स्टिचिंग सांगेन. आणि कुठल्या दुसऱ्या साडीचं कटिंग पाहिजे असेल तर तेही नक्की कमेंट करा. आता हे आपले पाय तयार झालेलं आहे. हे बघा, वरती प्लेट्स येतात आणि खाली प्लेट्स येतात. आता हे दोन्ही पाय आपण त्या पद्धतीने शिवून घेतलेले आहेत, अस्तर आणि कापड. वरती प्लेट्स आणि खाली येतात. आता हे दोन्ही असे हे करायचं आणि जो उजवा पाय येतो त्याच्या बॅक बाजूपासून पदर जॉईन करायचा. जो सीटचा सेप असतो त्याच्या एक 5 इंच खाली घ्यायचं आणि तिथून प्लेट्स घालत वरती आपल्या पूर्ण कमरेपर्यंत शिवून घ्यायचं. अगदी प्लेट्स खूप घालाव्या लागतात, पूर्ण हा पदर तिथे मेकअप करावा लागतो. हे बघा अशा. तर हा आपला पदर लावून झालेला आहे. त्याच बाजूला खालच्या बाजूने नेफ्या बॉटमपासून आता आपण कास्टा जोडणार आहोत. तर बरोबर प्लेट्सवर प्लेट्स घ्यायचं आणि सुलट ठेवावं लागतं, सुलटवर सुलट, आणि असं प्लेट्स छोट्या छोट्या घालायचं. वरती आपला सीटचा सेप कट आहे, त्यामुळे तिथे बरोबर असं सेप घेऊन पिन लावायची, म्हणजे आपलं जे एक्स्ट्रा कापड आहे त्याच्या आपल्याला व्यवस्थित प्लेट्स घालता येतील. बरोबर सीटच्या सेपपर्यंत जे एक्स्ट्रा कापड आहे ते प्लेट्स घालायच्या आणि वरती प्लेन जसं कटिंग आहे तसं शिवून घ्यायचं. आता आपण दुसऱ्या पायाला कास्टा जोडणार आहोत. तर डाव्या पायाला त्याच्या पाठीमागच्या बाजूला अशा कास्टा जोडून घ्यायचा, असंच प्लेट्स घालत त्याप्रमाणेच सीटच्या सेपपर्यंत प्लेट्स घालायच्या आणि तिथून सीटच्या सेपनुसार शिवून घ्यायचं. पिन लावून सिक्युअर करायचं, म्हणजे आपल्या जेवढं एक्स्ट्रा आहे ते प्लेट्स घालायला आपल्याला बरं पडतं. हे आपला आता दुसरा पाय पण शिवून तयार आहे. आता आपण उलटं करून पाय जोडून घेऊया. तर आपण हे पायासाठी 1 इंच मार्जिन ठेवलेलं होतं, तर ते बरोबर आतलं व्यवस्थित पकडून सीटच्या सेपपर्यंत हे 1 इंचाचं आपण शिवून घ्यायचं. दुसरा पाय पण आपण त्याच पद्धतीने आता शिवून घेणार आहोत. खाली आपण पायासाठी 1 इंच मार्जिन ठेवलं होतं, त्याप्रमाणे 1 इंच मार्जिन ठेवून हे शिवून घ्यायचं आहे.
सुलट करायचं. नंतर ना आता दोन्ही पाय एकत्र जोडायचे. सेंटर जो सीटचा असतो तिथे पिनने सिक्युअर करायचं, म्हणजे आपला बरोबर मधला जॉईंट व्यवस्थित येईल. आणि मग हे दोन्ही पाय एकत्र जोडून घ्यायचं. घेतल्यानंतर ना यातला आपण नेफा बनवून घ्यायचा, म्हणजे नाडीसाठी. आता हे जो आपण काष्टा जोडला होता ते काठाला काठ एकत्र हे करून जे जिथं काठ येतात तिथं एक 10 ते 11 इंचाचं आपण हे दोन्ही जॉईन करून घ्यायचं. आणि नंतर ना वरती अशा प्लेट्स घेऊन बरोबर सेंटरला हा काष्टा जॉईन करून घ्यायचा. पदर आणि ते व्यवस्थित पकडायचं, म्हणजे आपल्या व्यवस्थित शिवून येतं. एक्स्ट्रा होतं ते कट करायचा, नेफा करून तयार करायची. झाली आपली साडी मस्त. नक्की ट्राय करा.